Hello guys, तर आज मी आलेले आहे भगवान शिवाचा अवतार असणाऱ्या बाळूमामाच्या आरतीला. तर ठीक आहे, मी आलेले आहेत, पण पहा गर्दी अशी खूपच आहे. हे आणि मंदिर जे आहे ते एकदम डोंगरावरती आहे, तर मी डोंगर चढून आलेले आहे. आरतीसाठी लोक जमलेली आहेत आणि आरती चालू आहे. ठीक आहे, तुम्ही गर्दी पाहू शकता, खूप गर्दी आहे. रात्रीची वेळ आता जवळजवळ 10 वाजून गेलेले आहे, तरीही एवढी गर्दी आहे. ठीक आहे, तर ही बाळूमामांची यात्रा आहे इथे, त्याच्यामुळे आम्ही आलेलो आहोत आरतीला. आरतीनंतर महाप्रसादाचा त्यांनी कार्यक्रम देखील ठेवलेला आहे, त्याचाही आम्ही आनंद घेणार आहोत. पावसाचं वातावरण झालंय तरीही लोक तुम्ही पाहू शकता की एक उत्साहाने आणि एक श्रद्धेने लोकांनी इथं गर्दी केलेली आहे. ठीक आहे, तर मी देखील माझ्या पूर्ण फॅमिलीसोबत आलेले आहे. काहीतरी पाहायचं होतं म्हटलं, मी बरेच दिवस असं काही पाहिलं नव्हतं, तर आलेले आहे आई, पप्पा, मावशी, भाऊ सगळ्यांना घेऊन बाळूमामाच्या आरतीला. ठीक आहे, तर भाविकांचा यांचा एक वेगळा त्यांच्यात उत्साह आहे. आता आरती चालू आहे, तर मीही आरतीचा आनंद घेत घेत व्हिडिओ काढत आहे. इथे लोक सांगत आहेत की बाळूमामा खूप दयाळू होते, त्यांची शिकवण होती, ते खूप साधे होते, त्यांनी त्यांच्या काळात खूप सारे चमत्कार देखील केलेले आहेत. तसं सगळ्यांची माहिती मी ऐकते आहे, आरतीचा आनंद देखील घेत आहे. जास्त काही माहिती नाहीये, त्याच्यामुळे मी म्हणजे जे फक्त ऐकायचं काम करते. बट ते म्हणतायत की बाळूमामा हे भगवान शिवाचा एक अवतार मानला जातो, किंवा की बाळूमामा एक संत म्हणता येईल, गुढवादी किंवा योगी, त्यांच्यावर लोकांचा खूप विश्वास आणि श्रद्धा होती. त्यांना एक भविष्यात काय होणाऱ्या गोष्टींचा अंदाज होता. लोक त्यांना भगवान शिवाचा अवतार तर म्हणायचेच. ते एक मेंढपाल होते. सो मी सगळ्यांचं ऐकते आणि एक वेगळाच आनंद आहे. हे पहा, माझी फॅमिली पण आहे सोबत. तर आम्हीही आरतीचा आनंद घेत घेत त्यांच्याबद्दल प्रवचन ऐकतो आहे. एक नवीन नवीन माहिती मिळते आणि मज्जा येते. ठीक आहे, तर हे पहा, विथ फॅमिली आहे, आम्ही सगळे आहे आणि आता आरती झालेली आहे. तर आता आरती झाल्यानंतर सगळ्यांची पहा किलबिल किलबिल चालू झालेली आहे. लोक प्रसाद घेऊन, दर्शन घेऊन आपापल्या वाटेने घरी निघत आहेत. तर हे पूर्ण डोंगरावरती आहे, तुम्ही पाहू शकता, एक वेगळाच लुक वाटतोय. एकदम पूर्ण डोंगरावरती आम्ही चढत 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 आलेलो आहोत. ठीक आहे, तर हे पहा, मस्त असं वातावरण झालंय आणि जवळजवळ आता रात्रीचे 10:30 वाजून गेलेले आहेत. तर ही लोकांची एवढी गर्दी तुम्ही पाहू शकता. तर एक मस्त असं वातावरण आहे, एक श्रद्धाळू लोक आहेत सगळे. सो आता आम्ही निघालोय फायनली घरी. जाता जाता आम्हाला वाजलेले आहेत 11. ठीक आहे, तर भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, आपल्या व्हिडिओला खूप सारे लाईक करा आणि आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन घेऊन येईल तुमच्यासाठी. Bye bye guys, see you.